नमस्कार मंडळी, मी मनीषा शेतकरी कन्या स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आपला प्लॉट परत एकदा दुसऱ्या प्लॉट म्हणजे दुसऱ्या पिकासाठी तयार होई लागला. तर अशा पद्धतीचा आपला पाला पूर्ण एक 2 ते 3 इंचीचा पाला आपला फुटलेला आहे. असं हिरवं हिरवंगार पूर्ण परिसर झालेला आहे. तर अशा पद्धतीचा आपला पूर्ण प्लॉट जो आहे तो आता दुसऱ्या पिकासाठी रेडी झालेला आहे. तर बघू शकताय अशा पद्धतीची आपली याला असं नाही 5-5 6-6 फांद्या मस्तपैकी आलेल्या आहेत. ग्रोथ पण ह्याची छान व्हायला लागली आणि ह्याची क्वालिटी बघा कशी आहे मग, क्वालिटी आणि क्वांटिटी <laughs> एकच नंबर. नाद करते का, यावंच लागते.
खातं घातलेत की तसेच मग गावरान.
हा मग खरं खरं सांगायचं म्हणजे का क्वालिटी आणि क्वांटिटी ही शेतकऱ्याच्या शेतातच असते, पण ती चवीला क्वालिटी आणि क्वांटिटी दिलेली आहे. कोणत्याही वस्तूचं बघा तुम्ही, क्वालिटी ही क्वांटिटी शेतीतूनच आलेली आहे आणि मग त्याची चव झालेली आहे. पण ते आता जसं त्याचं वाक्य आहे, जो तो व्हायरल झाला आहे त्याचं काय वाद नाही, पण खरी क्वालिटी आणि क्वांटिटी मला तर फक्त शेतीतच आहे. तर कसा आहे मग आपला पाला, पूर्ण हिरवागार झालाय परिसर. तर बघू शकता ही आपल्या बांधावरली तुतीची झाड आहेत. आणि ह्याची काय करायची ह्याला,
झाड पद्धत करायची द्राक्षासारखे, असा पलकडा झोकवायचा.
ह्याची का? होय. गेल्या गेल्या बॅचला आपण ह्याचं कट केलं नाही. आता ही बांधावर अशी इथून तिथून थापी आहे. आता याचं काय करायचं काय माहिती आहे, आमच्या कारभारीलाच माहिती आहे. कसं आहे मग, कसं आले बघा झाडे, एकच नंबर लुसलुशीत. कसं बनवायचं म्हणता ती?
आता ह्याच्यात एवढ्या फांद्या काढून टाकायच्या, ह्या दोन फांद्या अशा करायच्या
तशा. आणि त्या तिथून डोळा फुटणार ना, तिथे डोळा असते तिथं.
आणि ह्याला अशा काय इथं फुटला डोळा, ही डोळा राखायचा.
आणि ते असं वर येणार का?
आता इथे पाच पाच सहा फुटे येते तर असं झाड तयार होतं. तसंच
आणि त्याच्या मुळा
मुळा नाही, तीच बूड बूड तयार होते आणि ही असं
तसंच का, फक्त बांधायचे का?
म्हणजे एक पद्धतीची बांधाची एक कुपाटी बी तयार होती. जनावर इकडे तिकडे होणार नाही. कुणी फवारणी जरी केली भविष्यात
म्हणजे त्याला ते त्यालाच अटकून होणार.
ही शेळ्यासाठी वापरायचा.
शेळ्यासाठी. हो का?
आणि ह्याचं कुंपण बी तयार होते. सेम अशी फांद्या फुटणार पुन्हा त्याला, एवढ्या फांद्या फुटत्याला ही वरच्या वरी कापायचं कधी पण.
जमते. भाराचा दिमाग. <laughs> नो चॅलेंज. तर कसा वाटला मग व्हिडिओ? तर आपली चालू आहे आता दुसऱ्या पिकाची तयारी, काम चालू आहे, खुरपणी चालू आहे तुतीची. तर म्हणलं एक व्हिडिओ होऊन जाऊ देऊ, कारण की हिरवा परिसर बघून मला राहावंच नाही वाटत, भारी भारी वाटतं सगळा परिसर. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.